नमस्कार मित्रांनो, पारू पंचवीस जानेवारी भागामध्ये आईला मोबाईल दाखवत म्हणते, हे बघ अनुष्का. अनुष्का म्हणते, वाव, मला वाटलंच सगळं किर्लोस्करांच्या नावाला शोभेल असंच असणार. दामिनी म्हणते, बघ अनुष्का, मी बोलले होते ना वहिनी, तुझा आणि आदित्याचा साखरपुडा अगदी रॉयल ग्रँडच करतील. आईला म्हणते, मोहन, दोन दिवसासाठी हा वेन्यू लगेच बुक करून टाक. मोहन म्हणतो, हो लगेच सांगतो. पारू सरबत घेऊन येते आणि मोहनला द्यायला लागते. तो म्हणतो, पारू ठेव तिथे. पारू सरबताचा ट्रे ठेवते आणि जायला लागते. आईला म्हणते, पारू थांब. अनुष्का रागाने बघायला लागते आणि मनात म्हणते, साखरपुडा तर रॉयल होईलच, पण ह्या रॉयल घराण्याचा हा भिकारडा राजकुमार अजूनही या दीड दमडीच्या मोलकरणीत अडकलाय. त्याचं काय, भिकेचे डोळे म्हणतात त्याला. आईला मोबाईल दाखवून म्हणते, हे बघ, आदित्याच्या साखरपुड्यासाठी हा वेन्यू ठरवला, आवडला का तुला? पारू काहीच बोलत नाही. दामिनी म्हणते, वहिनी पारू नाही म्हणली तर हा साखरपुडा होणार नाही, आणि उद्या उठून नाही म्हणाली तर हे लग्न पण कॅन्सल करणार का तुम्ही? पारू म्हणते, का कॅन्सल होईल दामिनी मॅडम? दिव्याई चांगलं आहे ठिकाण, मला तर आवडलं. तुम्ही नका काळजी करू, समजा व्यवस्थित पार पडल. आलेच मी. आता अनुष्काला खूप राग येतो. आईल्याकडे काही डिझायनर येतात. ती विचारते, वेब स्कॅमसाठी काही डिझाईन सिलेक्ट झाले का? ते म्हणतात, हो मॅडम. आईला म्हणते, दाखवा. तेवढ्यात पारू सगळ्यांसाठी पाणी घेऊन येते. ते म्हणतात, पारू मॅडम तुम्ही ह्यामधील ड्रेस सिलेक्ट करा. आईला ओरडते, हे असं काम करता तुम्ही? हेच का तुमचं प्रोफेशन? आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसेडर बदलली हे पण माहिती नाही तुम्हाला? कशाच्या बेसवर तुम्ही लुक डिझाईन केलं? आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसेडर आता पारू नाही अनुष्का आहे. ते म्हणतात, सॉरी मॅडम, ते आम्हाला पारू मॅडमला बघायची सवय झाली ना, त्यामुळे असं वाटलं आम्हाला. आईला म्हणते, असू दे आता, काय बोलू मी. पारू जायला लागते. दामिनी म्हणते, पारू थांब ना, तू पण एकदा हे ड्रेस डिझायनिंग बघून घेशील का? सगळे दामिनीकडे बघायला लागतात. ती ती नाही म्हणजे पारूसाठी आले होते ना, आता अनुष्काला द्यावे लागतात. कुचितपणे म्हणते, म्हणून विचारलं. अनुष्काकडे बघते आणि दोघीही स्माईल करतात. आईला म्हणते, दामिनी पारूल काय विचारते, मी तुझंही मत विचारलं नाही. पारू निघून जाते. आदित्य आणि प्रीतमला खूप वाईट वाटतं. आता आदित्य उठतो आणि पारूच्या मागे जातो. पारू बाहेर येत असते. तिला आठवतं, आईला बोललेली असते, ती सुंदर आहे, उच्च शिक्षित आहे, सुशिक्षित आहे, तिला बिझनेस क्षेत्राचं ज्ञान आहे. पत्रकारांसमोर आईल्याने अनुष्काचं खूप कौतुक केलेलं असतं आणि किर्लोस्करांचा भाग होणार आणि किर्लोस्कर कंपनीची नवीन ब्रँड ॲम्बेसिडर अनुष्का असणार. ती मागे बघते आणि म्हणते, आदित्य सर, अहो तुम्ही बाहेर कशापायी आला? अहो अनुष्का मॅडमला नाही आवडणार, त्यांच्यासाठी तिकडे ड्रेस बघू लागले, तुम्ही त्यांच्याबरोबर असायला पाहिजे, तुम्ही जा बरं आतमध्ये.
आदित्य शूक करतो, तिच्या ओठावर बोट ठेवतो आणि म्हणतो, आता मी बोलू? पारू मला माफ कर. पारू म्हणते, आदित्य सर कशाबद्दल बोलताय तुम्ही? आदित्य म्हणतो, पारू तू खरी असूनही मी तुला न्याय नाही मिळवून देऊ शकलो. तुला ब्रँड अँबॅसिडर पद सोडायचं नव्हतं. तुला तुझं काम मनापासून आवडत होतं आणि सगळं माहीत असून पण मी तुझी बाजू मी आईला पटून नाही देऊ शकलो गं. आज ते ड्रेसेस अनुष्काऐवजी तुला ट्राय करायचे होते. मी एक मित्र म्हणून हरलो. पारू म्हणते, पण एक मुलगा म्हणून तुम्ही जिंकलात. मैत्रीचं नातं कुठेही जात नाही, पण रक्ताचं नातं टिकून राहिलं पाहिजे. आता ती आदित्यला बरंच काही समजावते. आदित्य म्हणतो, पारू मला तुझी पहिले पण गरज होती आणि आत्ता पण आहे. तो पुढे हात करत म्हणतो, मला वचन दे, तू काय माझ्यासोबत राहशील. पारू हातावर हात ठेवते आणि म्हणते, मी वचन देते, मी दिव्याईसाठी कायम तुमच्यासोबत राहणार. हे सगळं आईला ऐकत असते. अनुष्काला मीटिंग आठवते. त्यामध्ये बोललेलं असतं की अनुष्काला लोकं ॲक्सेप्ट करतच नाही आहे. तिला खूप राग येतो. ती म्हणते, इथपर्यंत पोहोचण्यासाठी मी माझं आयुष्य पणाला लावलं. आईल्याशी गोड गोड बोलून तिचा विश्वास मिळवला. आता मी कुठल्याही किमतीवर हे गमवून नाही देणार. ती फोन करून म्हणते, किर्लोस्कर कंपनीचे सगळे शेअर्स विकत घ्या, मार्केटमध्ये व्यवहार खेळवा. किर्लोस्कर कंपनी एक नंबरला गेली पाहिजे. त्यासाठी अनुष्का एंटरप्रायझेस विकावी लागली ना तरी विका. हो, हे सगळं मी विचार करूनच बोलते आणि जेवढं सांगितलं ना तेवढं करा. फोन ठेवून म्हणते, पारू अनुष्कापेक्षा बेस्ट असूच शकत नाही. या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर अनुष्का ही बेस्टच राहिली पाहिजे. आईला विचार करत असते. तिला आदित्य आणि पारूचं बोलणं आठवतं. आदित्य म्हणतो, पारू तुला हे ब्रँड अँबॅसिडर पद सोडायचं नव्हतं, पण मी काहीच करू शकलो नाही. पारू म्हणते, आदित्य सर, माझ्या दिव्याने ही कंपनी लय मेहनतीने उभी केली आणि ती आता एक नंबरच राहिली पाहिजे आणि दिव्यासाठी मी कायम तुमच्यासोबत राहणार. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, दिव्याई तुम्हाला बोलवलं? आईला म्हणते, पारू तुला ड्रेस दाखवला, तू सिलेक्ट का नाही केला? पारू म्हणते, दिव्याई त्यामधलं मला काय बी कळत नाही. आईला म्हणते, पारू आता मला खरं खरं सांग, त्या दिवशी तू अनुष्काला बोलली होती का की तुला हे ब्रँड अँबॅसिडर पद नको आहे, हे तुझ्यावर लादलं? पारू गोंधळते, काहीच बोलत नाही. आईला म्हणते, पारू पुन्हा एकदा विचारते, तू असं बोलली होती का तुला हे ब्रँड अँबॅसिडर पद नको आहे, तुझ्यावर लादलं? पारू म्हणते, नाही दिव्याई, मी गावाकडची साधीसुधी मुलगी इथे आली ती बाची आणि तुमची सेवा करण्यासाठी, आणि तुम्ही मला ब्रँड अँबॅसिडर बनवलं. माझ्या नावाची चर्चा सगळीकडे व्हायला लागली.
माझ्या बाचं मन भरून आलं, त्याला माझ्यावर लई गर्व झाला. आणि जे पद तुम्ही मला दिलं, तुमचा माझ्यावर केवढा विश्वास आहे. आणि एवढं सगळं असताना मी कशाला म्हणाल मला हे ब्रँड ॲम्बेसेडर पद नको आहे. अहिल्या म्हणते, पारू मग तू का नाही बोलली? पारू म्हणते, आदित्य सरांनी तुम्हाला सांगायचा खूप प्रयत्न केला. अहिल्या म्हणते, पारू आपल्या हक्कासाठी आपण उभं राहायचं. अगं तू नेहमी कुणाकुणाची मदत घेणार? मला मान्य आहे त्यावेळेस भांडण नको, शांतता पाहिजे, यासाठी तू काहीच बोलली नाही. पण अगं कधीकधी आपला चांगुलपणा घातक ठरू शकतो. पारू तू स्वतःसाठी बोलायला पाहिजे होतं, स्वतःच्या हक्कासाठी उभा राहायला होतं. बरं मला सांग, तुला अजून काही बोलायचं आहे का? पारू गोंधळते. अहिल्या म्हणते, पारू आजचाच दिवस आहे, बोल तू, तुला जे बोलायचं ते बोल. पारूला स्वतःचं लग्न आठवतं, पण तिची काही हिंमत होत नाही. तिने ती काहीच नाही दिवी आई. अहिल्या म्हणते, ठीक आहे, उद्या अनुष्काला तयार करायचं. पारू म्हणते, मी करील ना. ती ती तू नको, प्रिया करेल, तू प्रीतमला पाठव. प्रिया अनुष्काला तयार करत असते. अनुष्का म्हणते, आज मला का तयार करताय, काही आहे का? आणि प्रिया तू का करते, पारू आहे ना, माझ्या जाऊबाईने आराम करावा. प्रिया म्हणते, आईने पारूला दुसरं काहीतरी काम दिलं. अनुष्का आरशात बघते आणि त्वऱ्यात मनामध्ये म्हणते, फायनली माझं पहिलं ब्रँड अँबॅसेडरचं शूट, आता मी मार्केटमध्ये चर्चेत येणार. काय पारू? श्रीकांत आणि आदित्य लॅपटॉपमध्ये बघत असतात, पण आदित्याचा फोन सारखा वाजतो. तो बघतो आणि म्हणतो, बाबा हे काय आहे? आपले शेअर्स मार्केटमध्ये विकत घेतले आणि वेडिंग शूटिंगला खूप रिस्पॉन्स येतोय, व्ह्यूज पण वाढलेत, अचानक सगळंच वर गेलं, असं कसं? तो श्रीकांतला दाखवतो. श्रीकांत म्हणतो, हे संशयास्पद आहे का? आदित्य म्हणतो, हो बाबा, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, आईला सांगावं लागणार. तो मोबाईल बघतो म्हणतो, आईने तर आज प्रेस कॉन्फरन्स बोलवली. तेवढ्यात प्रिया येते आणि म्हणते, आदित्य दादा तुमच्यासाठी सरप्राईज. पारू आणि प्रीतम बाहेर गेलेत. श्रीकांत हसून म्हणतो, आईल्याला कुणीच ओळखू शकत नाही, आज काहीतरी मोठा धमाका होणार. आदित्य म्हणतो, मोठा धमाका? तुम्हाला काय वाटतं, पुन्हा एकदा पारू ब्रँड अँबॅसेडर? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.